चलो काढो. Happy birthday to you. लोभ आला, पैसे आले, कधी त्याचा फायदा नाही घेतला. तुम्ही नगरसेवक व्हावे आणि खडकीचा चांगला विकास करावा. नमस्कार, मी सचिन भोसले. आज आपले सेल्वराजजी अँथनी, सामाजिक कार्यकर्ते, काँग्रेस पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते आणि खडकीमध्ये काँग्रेस पक्षाची एकदम ताकद नेणारे, ताकद वाढवणारे कार्यकर्ते म्हणजे सेल्वराजजी अँथनी. आणि त्यांचे मित्रबंधू म्हणाले की धडाडीचे कार्यकर्ते, 100% धडाडीचे कार्यकर्ते. आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांचं मार्गदर्शन आहे आणि त्यांचं सहकार्य आहे, पण त्यांनी भरपूर आपल्याला सपोर्ट केला. आज त्यांचा वाढदिवस आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना त्यांना माझी एक मोठी शुभेच्छा आहे की तुम्ही नगरसेवक व्हावे आणि खडकीचा चांगला विकास करावा. कारण अनेक वर्ष झाले खडकी काँग्रेसमध्ये बरेच लोक आले, बरेच लोक गेले, बीजेपी मध्ये गेले, इतर पक्षामध्ये गेले, पण सेल्वराज अँथनी एक असा भक्कम पाया आहे की त्यांनी खडकी काँग्रेसमध्ये कधीही दुसऱ्या पक्षामध्ये लोभ आला, पैसे आले, कधी त्याचा फायदा नाही घेतला. तर सेल्वराजजी अँथनी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच आमच्या विवेक यांना बोलतो की त्यांनी शुभेच्छा द्याव्या. राजेश भाऊ, तुम्ही शुभेच्छा द्याव्या.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक
सनी भाऊ, विशाल भाऊ, सर तुम्ही शुभेच्छा द्या, म्हणजे सर केक कापतील.
भविष्यामध्ये असंच कार्य करत राहू. आणि चांगले काँग्रेस पक्षाचं कार्य चांगलं पुढे चालू आहे. म्हणजे अनेक वर्षापासून बघतो, अनेक कार्यकर्ता आहे. त्यांनी म्हणजे समाजामध्ये त्यांना पक्षाची कामं केलेली आहे. तो करताना आपलं कार्य त्यांनी काँग्रेस पक्ष चालू केलेलं आहे आणि असं त्यांनी कार्य पुढे करावं, चालू ठेवावं अशी मी त्यांना आमच्या मनापासून इच्छा व्यक्त करतो.
सरांनी आपले दोन शब्द व्यक्त करावे आणि मग केक कापा.
आमचे मित्र सचिन भोसले व त्यांचे मित्रमंडळी हे शांतीनगरवरनं आज या ठिकाणी माझा केक कापण्यासाठी, माझ्यावर प्रेम दाखवण्यासाठी आज खडकीमध्ये ते आले. त्यांचा आणि त्यांच्या मित्रमंडळांचा मी खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि त्यांच्या डोक्यामध्ये एक अशी कल्पना आहे, सचिन भोसलेसारखा कार्यकर्ता, त्याला जर चांगला प्लॅटफॉर्म मिळाला की तो नक्कीच पुढे जाईल, अशी मी तर ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
चलो काढो. Happy birthday to you, happy birthday Raj sir, happy birthday to you.
Thank you, thank you.
Birthday तुम्हाला आहे.
Thank you, thank you very much. Thank you.